महाराष्ट्र शासनाने बौद्ध मातंग चार फुला अनुसूचित जाती यांच्यामधील एकोणसाठ जातीचा प्रगतीचा हक्काचा निधी हा महाराष्ट्र वारकरी महामंडळ स्थापन करण्यासाठी व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यासाठी हा निधी वळवलेला आहे याकरिता आम्ही नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिस या एनडीएमजे संघटनेच्या माध्यमातून आम्ही पहिल्या दिवसापासून कडाडून विरोध केला असे महाराष्ट्र राज्य एनडीएमजे संघटनेचे राज्य सचिव वैभव गीते काय म्हणतात पाहूयात महाराष्ट्र बौद्ध मातम चर्मकार अनुसूचित जाती यांच्यामधील एकोणसाठ जातींच्या प्रगतीचा हक्काचा निधी हा महाराष्ट्र वारकरी महामंडळ स्थापन करण्यासाठी व मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना राबवण्यासाठी हा निधी वळवलेला आहे आणि याला कडाडून विरोध आम्ही नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिस या सामाजिक संघटनेच्या वतीने पहिल्या दिवसापासून केलेला आहे यासाठी आम्ही नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिस या एन चे संघटनेच्या वतीने नॅशनल कमिशन फॉर शेड्युल कास्ट राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग भारत सरकार यांना तक्रार दाखल केली होती आणि त्या तक्रारीमध्ये आम्ही हे दोन्ही शासन निर्णयाचे संदर्भ देऊन निवेदन व माध्यमांमध्ये आलेल्या बातम्या त्याला जोडून तक्रार दिली होती त्या तक्रारीची गंभीर दखल घेत नॅशनल कमिशन फॉर शेड्युल कास्ट राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग भारत सरकार यांनी महाराष्ट्र शासनाच्या मुख्य सचिवांना नोटीस धाडलेला आहे आणि या नोटीसीमध्ये आयोगाने त्यांना विचारणा केलेल्या कि संघटनेच्या वतीने जे तक्रार प्राप्त झालेले आहे त्या तक्रारीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्यासाठी व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यासाठी अनुसूचित जातीचा निधी वळवण्यात आलेला आहे का व या तक्रारीच्या अनुषंगाने पंधरा दिवसांच्या आतमध्ये अहवाल आयोगाला द्यावा अन्यथा आयोग आपला स्वतः समन्स काढून या ठिकाणी बोलवेल आणि सुनावणी घेईल अशा प्रकारचा नोटीस हे आयोगाने दिलेला आहे राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग हा भारतीय संविधानाच्या आर्टिकल तीनशे अडतीस नुसार स्थापन झालेला आयोग आहे त्याच्यामुळे त्यांना हे अधिकार हे पॉवर प्राप्त झालेले आहेत आणि त्या अधिकारानुसारच या ठिकाणी राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाने ही नोटीस धाडलेली आहे महाराष्ट्र शासनाला आणि मुख्य सचिवांना आणि अहवाल त्यांना मागितलेला आहे आम्ही आयोगाला लिहिलेल्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की कर्नाटक सरकारने चौदा हजार कोटी निधी हा महाराष्ट्र हा अनुसूचित जातीचा वळवला होता त्या अनुषंगाने तुम्ही कर्नाटक सरकारला मुख्य सचिवांना अहवाल मागितला तुम्ही महाराष्ट्र सरकार जे भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षांचं सरकार आहे यांच्याकडून अहवाल मागणार आहात काय असा प्रश्न देखील आम्ही आयोगाला विचारला होता आणि आयोगाने त्याची गंभीर दखल घेत आता महाराष्ट्र शासनाला नोटीस धाडलेला आहे आमचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र सरकारने आता लादलं पाहिजे आणि आयोगाने आता नोटीस धाडलेला आहे आयोगाला आता उत्तर द्यावं लागणार आहे तर या ज्या दोन योजना या बौद्ध अनुसूचित जातीच्या नागरिकांच्या प्रगतीच्या निधी मधून खर्च घातलेल्या आहेत त्या योजना त्यांनी दुसऱ्या इतर विभागांमार्फत चालवाव्यात सांस्कृतिक विभागामार्फत चालवाव्यात वित्त विभागामार्फत चालवाव्यात कृषी विभागामार्फत चालवाव्यात परंतु सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग व वारकरी महामंडळ आणि तीर्थदर्शन योजना याचा दुरान्वये देखील संबंध नसताना जर महाराष्ट्र शासन या दोन्ही योजना या सामाजिक न्याय विभागात तोंड राबवणार असेल तर मात्र हा भेदभाव आहे हा अन्याय आहे हा अत्याचार आहे आणि हा अत्याचार फक्त एकदा केलेला नाही हे प्रकरण इतकं गंभीर आहे की याची तीव्रता एवढी मोठी आहे की या ज्या दोन योजना मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याचं आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या ज्या दोन योजना आहेत या दोन्ही योजना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत चालवल्या जाणार आहे म्हणजे जर वर्षी लाखो रुपये कोठ्यावधी रुपये हे या दोन योजनांसाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा जो विद्यार्थ्यांसाठी असतो विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी असतो परदेशी शिष्यवृत्तीसाठी असतो योजनांसाठी असतो माणसांच्या प्रगतीमध्ये अमराग्र बदल होऊन माणसाने प्रगतीचा उच्चांक गाठला पाहिजे या संदर्भामध्ये असतो त्या दृष्टीने हा सामाजिक न्याय विभागाचा निधी हा ओळवलेला आहे आणि त्याच्यामध्ये ज्या दोन्ही योजना टाकलेल्या आहेत त्याच्यामुळं हा त्याच्या जर वर्षी झाला पाहिजे जर वर्षी होणार आहे असं महाराष्ट्र सरकारचं म्हणणं आहे परंतु आम्ही मागासवर्गीय अनुसूचित जाती अनुसूचित जमातींचे नागरिक आम्ही जर नाराज आहोतच परंतु आमच्या सोबत महाराष्ट्रातला हा निधी त्यांनी इतर योजनांसाठी वळवल्याने इतर योजना याच्यामध्ये टाकल्याने सबंध भारतातले अनुसूचित जातीचे नागरिक नाराज झालेले म्हणजे जर महाराष्ट्रातल्या दलितावरती आदिवासींवरती मागासवर्गीयांवरती अन्याय झाला तर भारतातल्या प्रत्येक राज्यातल्या दलित आदिवासी आणि मागासवर्गीयांना वाईट वाटत त्याच्यामुळं महाराष्ट्र सरकारचा निषेध हा महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिलेला नसून आता संबंध भारतातल्या प्रत्येक राज्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा कडक शब्दामध्ये निषेध होत आहे आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने हा निर्णय जर माघारी घेतला नाही हा निर्णय जर त्यांनी ही योजना दुसऱ्या विभागामार्फत राबवली नाही आणि जर आमच्या प्रगतीचा निधी या योजना तुम्ही जर वापरत असाल तर तुम्हाला लोकसभेमध्ये मागास वर्गीय अल्पसंख्याकांनी ओबीसी इतर मागासवर्गीयांनी भाटक्या विमुक्तांनी सगळ्या भूमिपुत्रांनी मूल निवासी नायकांनी तुम्हाला धडा शिकवलेला आहे तुमचा दारुण पराभव लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला आहे याच्याही पेक्षा मोठा पराभव तुमचं डिपॉझिट देखील वाचणार नाही इतका मोठा पराभव विधानसभेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता पार्टीचे जे मित्र पक्ष आहेत त्यांचा होणार आहे असा संघ असा विश्वास आम्ही आता मागासवर्गीय घटकांनी बांधलेला आहे जर तुम्ही आमच्या मुळावरती उठलेला आमच्या प्रगतीवरती उठलेला आहात आमच्या तोंडामध्ये जाणारा अन्नाचा घास तुम्ही जर हिरावून घेणार असाल आणि आमच्या प्रगतीचा निधी जर वारकरी महामंडळासाठी आणि तीर्थदर्शन योजना तुम्ही राबवणार असाल तर मात्र तुम्हाला पळायला जागा पुरणार नाही असा ठरावच आम्ही आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये केलेला आहे जो ऊसतोड महामंडळासाठी एक महामंडळ स्थापन केलं होतं आणि ते सुद्धा महामंडळ या मागासवर्गीयांच्या पैशातून केलं होतं त्या ऊसतोड महामंडळाला चार वर्षांमध्ये हे काही रुपया निधी या सरकारने दिलेला नाही शिंदे फडणवीस आणि पवारांचं जे सरकार आहे या सरकारने ऊसतोड महामंडळाला एक रुपया निधी दिलेला नाही जे ऊसतोड महामंडळाचं झालेलं आहे तेच या वारकरी महामंडळाच्या संदर्भात होणार आहे निवडणुकीच्या पूर्वी लोकांना भुलवण्यासाठी ही योजना काढलेली आहे परंतु ही योजना कायमस्वरूपी टिकणार नाही ज्याप्रमाणे महामंडळांच्या महामंडळांना तुम्ही एकही रुपया दिला नाही त्या दोन वर्षांमध्ये मागासवर्गीयांच्या महामंडळांना महात्मा फुले महामंडळ अण्णाभाऊ साठे महामंडळ संत रोहिदास महाराज महामंडळ व इतर मागासवर्गीयांचे जे महामंडळ आहेत त्याला एकही रुपया तुम्ही निधी दिला नाही त्याच्या कर्ज योजना तुम्ही चालू केल्या नाहीत या उलट मराठा समाजासाठी कार्यरत असलेलं अण्णासाहेब पाटील महामंडळाला तुम्ही कोट्यावधी रुपये निधी दिला त्याच्यावरती अध्यक्षही नेमला त्या अध्यक्षाला तुम्ही कॅबिनेट संधी दिली आणि असं असताना मागास वर्गीयांच्या प्रती तुम्ही जो हा भेदभाव चालवलेला जाती जातीमधील एकोणसाठ जातीच्या प्रगतीचा निधी महाराष्ट्र शासनाने वळवला असल्याचं सांगता एनडीएम संघटनेचे राज्य सचिव वैभव गीते अशाच नवनवीन अपडेट बघण्याकरिता आमच्या करायला विसरले प्रखर लेखनी लेख मराठी अस्मितेचा